सभापती महोदय, मुंबई महानगर क्षेत्रातील ऑटो रिक्षा, टॅक्सी, ओला व उबेर यासारखी व तत्सम प्रवासी वाहने या संदर्भातील भाडे नाकारणे, प्रवाशांशी उद्धटपणे वागणे, मर्यादेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करणे, बॅज प्रदर्शित न करता वाहन चालवणे, अतिरिक्त भाडे आकारणे अशा प्रकारच्या प्रवाशांच्या तक्रारीचे निरसन करता यावे व बेशिस्त चालकांविरुद्ध कारवाई करता यावी याकरिता संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रासाठी टोल फ्री क्रमांक क्रमांक आम्ही जाहीर करतोय.
निवेदन करीत आहे. वीस मिनिटापूर्वी झाली, मला माहिती आहे.
सभापती महोदय, एक आठ शून्य शून्य दोन दोन शून्य एक एक शून्य सुरू करण्यात आला आहे. याबाबत नियंत्रण कक्ष हे प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई पश्चिम अंधेरी येथे चोवीस तास सुरू करण्यात आले आहे. परिवहन विभागामार्फत प्रथमच अशा प्रकारची प्रवासी सेवा नागरिकांसाठी सुरू सुरू करण्यात आली आहे.
किती मोठं निवेदन आहे.
प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित कार्यालयास ईमेलद्वारे अवगत करण्यात येते.
नाही नाही, एकच पान आहे, ते पाच प्रती दिले.
दोषी आढळलेल्या वाहन मालकांना, चालकांना नोटीस पाठवण्यात येऊन विभागीय कारवाई करण्यात येते.
नाही गरज नाही, एकच पान आहे.
तक्रारीविषयी सुनावणी घेऊन दोषी वाहनांची नोंद ब्लॅकलिस्टमध्ये घेण्यात येते. ब्लॅकलिस्टमध्ये नमूद वाहनांवर दंडात्मक कारवाई होईपर्यंत वाहनांच्या परवान्यासंबंधीचे पुढील कोणतेही कामकाज करण्यात येत नाही. मुंबई महानगर क्षेत्रातील सर्व नागरिकांना परिवहन मंत्री म्हणून मी आवाहन करतो आणि सूचित त्यांना करतो की आपणास ऑटो रिक्षा, टॅक्सी, ओला व उबेर यासारखी तत्सम प्रवासी वाहने या संदर्भातील मदत हवी असल्यास आपण टोल फ्री क्रमांक one eight double zero two two zero one one zero या क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी.
मराठीत सांगा, मराठीत सांगा टोल क्रमांक.
मुंबई एक आठ शून्य शून्य दोन दोन शून्य एक एक शून्य या क्रमांकावर आपण तक्रार नोंदवावी. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील नागरिकांनी या टोल फ्री सेवेचा लाभ घेऊन परिवहन विभागास सहकार्य करावे. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, ह्या टोल फ्री नंबरमुळे आजपर्यंत एवढ्या तक्रारी प्रवाशांच्या ज्या बाहेर फक्त चर्चेला जात होत्या त्या ह्या आमच्या टोल फ्री क्रमांकावर करण्यात आल्यानंतर आवश्यक ती योग्य ती कडक कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद.